नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर वैयक्तिक रीडिंग करून घ्यायचं असेल किंवा कोणत्याही प्रश्नासाठी ज्योतिषशास्त्र किंवा अंकशास्त्राद्वारे काही मार्गदर्शन हवं असेल तर जो व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे किंवा जो ईमेल I D description बॉक्समध्ये दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्याद्वारे तुम्हाला मार्गदर्शनसुद्धा मिळेल. आज आपण इथे दोन पाईल्स ठेवलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला एक निवडायची आहे आणि आपला आजचा प्रश्न आहे रीडिंगसाठी, लवकरच कोणत्या तीन गोष्टी होणार आहेत? पाईल नंबर वन, लवकरच कोणत्या तीन गोष्टी होणार आहेत? पास्ट लाईफचं हे कार्ड तुमच्या मागच्या जन्माबद्दल किंवा काही वर्षांपूर्वीच्या काही कर्मांबद्दल सांगत आहे. या ही चांगली किंवा वाईट कोणतीही कर्म असू शकतात आणि त्याप्रमाणेच त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच हे पास्ट लाईफचं कार्ड हे दर्शवत आहे की या रीडिंगमध्ये तुमच्या या आधीच्या कर्मांनी काही तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात येणार आहेत. हाय प्रिस्टेसचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही भक्तिरसात रममाण होणारी संतुलित व्यक्ती आहात. समृद्धी असूनही ईश्वराशी एकरूप होणारी अशी तुम्ही व्यक्ती आहात.
तुमचं अंतर्ज्ञान खूप उत्तम आहे. द हेरोफेंटचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही गुरुची भूमिका गेल्या जन्मात बजावली होती किंवा तुमच्याकडे अनेक लोकांना मार्ग दाखवण्याची क्षमता आहे. तुमच्याकडे जीवनातल्या अनेक प्रश्नांवर काय करता येईल ह्याचं उत्तर आहे. तुम्ही एक उत्तम मार्गदर्शक आहात. एट ऑफ सोर्ड्सचं कार्ड सांगतंय की तुम्ही स्वतःच्याच विचारांमध्ये, नकारात्मक ऊर्जेमध्ये स्वतःला बांधून घेतलं. हे या जन्मातही तुम्ही असं केलं असेल किंवा असं झालं असेल की गेल्या जन्मात अशीच तुमची स्थिती होती की तुमच्याकडे गुण असूनही तुम्ही नकारात्मक विचार केल्यामुळे आपल्याच विचारांमध्ये अडकून गेलात आणि स्वतःला बांधून घेतलात. त्यामुळे तुमच्याकडे ज्ञान असूनसुद्धा तुम्हाला मार्ग काढ काढता आला नाही. तुम्ही कर्तबगार, हरहुन्नरी असूनसुद्धा स्वतःच्याच नकारात्मक विचारांमध्ये, भावनांमध्ये अडकून राहिलात. ही तिन्ही कार्ड तुमच्या काही वर्षांपूर्वीच्या किंवा गेल्या काही जन्मांच्या कर्मांबद्दल सांगत आहेत आणि तुमची त्यावेळी काय स्थिती होती ते सांगत आहेत. आता ही पुढची कार्ड तुमच्या ह्या परिस्थितीत कसा बदल होणार आहे त्याबद्दल सांगत आहेत. तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मांनी स्वतःचं भाग्यचक्र बदलणार आहात. तुम्ही स्व असंतुलित आधी जर असाल किंवा काही कारणाने विचारांमध्ये अडकलेले असाल तर ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, जे ज्ञान तुमच्याकडे आहे त्याचा योग्य वापर करून तुम्ही स्वतःच तुमचं भाग्यच चक्र फिरवणार आहात. तुम्ही हतबल दुर्बल अवस्थेतून स्वतःला सुखसमृद्धकडे न्याल. तुमच्याकडे गुरुतत्व आहे. तुमचा गुरुग्रह खूपच चांगला असणार. यामुळेच इतक्या वाईट स्थितीतून सुद्धा तुम्ही एखाद्या राजाप्रमाणे जगू शकता. सुखसमृद्धी, वैभव तुमच्याकडे लवकरच येईल. तुम्ही अधिकारी व्यक्ती व्हाल. घर संसार करून समाजातल्या अनेक लोकांना तुम्हाला मार्गदर्शन करायला मिळेल. तुम्ही बुद्धिमान व्यक्ती आहात.
पाईल नंबर टू, या रीडिंगचं थीम कार्ड आलं आहे इनर व्हॉइस आणि त्याचा अंक आहे दोन. दोन आकडा चंचलता, अस्थिरता दर्शवतो. तुम्ही भावनांमध्ये वाहून जाल. तुम्हाला त्यावर नियंत्रण ठेवायची आवश्यकता आहे. आपलं अंतर्मन आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्यास सक्षम असतं, पण त्याकरिता आपलं मन शांत आणि स्थिर असावं लागतं. टू ऑफ पेंटॅकल्सचं कार्डसुद्धा चंचलता, अस्थिरता दाखवतं. तुमची दोन गोष्टींमध्ये ओढाताण कसरत होत आहे. तुम्हाला ते सांभाळणं अवघड होत आहे, पण तुम्हाला काहीतरी प्राप्त करायचं आहे म्हणून तुम्ही अट्टहासाने कसरत करत आहात. पुढे द सनचं कार्ड आलंय. खरं तर सन कार्ड हे पॉझिटिव्ह ऊर्जे म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं कार्ड असतं, पण इथे हे कार्ड अहंकार दाखवतंय. एखाद्या क्षेत्रातले तुम्ही अधिकारी असू शकता, तुमच्याकडे सत्ता असू शकते आणि यामुळे तुम्हाला एक असं वाटू शकतं की आपल्यामुळेच सर्व काही होत आहे, आपणच सत्याला धरून चालणारे आहोत, आपणच सूर्य आहोत, असा काहीतरी भ्रम, अहंकार आहे. पुढे टेन ऑफ वँड्सचं कार्ड सांगतंय की तुम्ही तुमचं इच्छित प्राप्त करण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, एखादी गोष्ट साध्य करायला खूप कष्ट घेतले आहेत. तर ही झाली तुमची आत्ताची स्थिती. पण आता लवकरच काय येणार आहे, कोणत्या गोष्टी होणार आहेत याबद्दल पुढची तीन कार्ड सांगत आहेत. फोर ऑफ कप्सचं कार्ड सांगतंय की तुम्हाला ब्रह्मांड संधी देईल. तुम्ही हेकेखोर स्वभावाने त्या संधीकडे पाहणार नाहीत आणि उदास, हताश तसेच राहाल. तुम्हाला स्वतःला शांत करावं लागेल, या संधीचा फायदा घ्यावा लागेल, अन्यथा ही संधीसुद्धा निघून जाईल. क्वीन ऑफ सॉर्ड्सचं कार्ड सांगतंय की सन कार्ड जो अहंकार दाखवत होतं त्या अहंकाराला शेरा सव्वा शेर मिळणार आहे. एखादी हुशार व्यक्ती तिच्या विचारांनी या अहंकाराला नामोहरम करणार आहे.
त्याच्यापुढे टॉवर मोमेंटचं कार्ड आले. या कार्डमध्ये आपण पाहत आहात की अनेक जण खाली पडत आहेत, अनेक माणसं, आणि असं हे कार्ड उद्ध्वस्त, एखादी गोष्ट उद्ध्वस्त झाल्याचं दाखवत आहे. हे कार्ड सांगतंय की जी काही तुम्ही मेहनत घेतली होती एखादी गोष्ट अट्टहासाने प्राप्त करण्यासाठी, वाटेल ते प्रयत्न त्या गोष्टीसाठी केलेत, साम दाम दंडभेद सगळं काही वापरून पाहिलं, तर तुमच्या या मेहनतीला म्हणजे काहीच म्हणजे या मेहनतीचा काहीच उपयोग होणार नाही आहे. तुमची सगळी मेहनत वाया जाणार आहे आणि तुम्हाला धक्क्यांवर धक्के बसणार आहे, सत्ता कोलमडणार आहे.